नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आमदार खासदारांना पेन्शन मिळते, मग आम्हाला का नाही? अंगणवाडी सेविकांचा सरकारला सवाल. मित्रांनो, याबद्दलची जी काही अपडेट आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. आमदार खासदारांना पेन्शन मिळते, मग आम्हाला का नाही? सरकार आमच्याशी लबाडी करते, आम्हाला मानधन नको, वेतन द्या, अशा मागण्या करून अंगणवाडी सेविकाताईंनी जेल भरो आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढल्याने त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. आंदोलनाचे नेतृत्व सतीशचंद्र कांबळे यांनी यावेळी केले होते. अंगणवाडी सेविकांनी विविध मागण्यांसाठी गेल्या 22 ते 24 दिवसापासून आंदोलन पुकारले आहे. नागपूर येथील अधिवेशनावरही मोर्चा काढण्यात आला. त्यानंतरही अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नांवर सरकारने तोडगा काढलेला नाही. अंगणवाडी सेविका महावीर गार्डन येथे एकत्र आल्या होत्या. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. वेतन आमच्या हक्काचे, 10 रुपयाची अंबडी, सरकार करते लबाडी, अशा घोषणा देऊन सेविकांनी आपला रोष व्यक्त केला आहे. यावेळी सतीशचंद्र कांबळे म्हणाले, गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पिळवणूक करत आहे. त्यांना किमान वेतन कायद्यानुसार पगार न देता त्यांच्याकडून राबवणूक करून घेत आहे. खरे तर किमान वेतन कायद्याचे पालन न केल्यामुळे या सरकारला फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या न्याय्य मागण्यांसाठी सातत्याने आंदोलने, मोर्चे, संप केले तरी देखील आमच्या मागण्या गेंड्याच्या कातडीचे हे सरकार मान्य करीत नाहीत, असे यावेळी ते म्हणाले. तटपुंज मानधनावर सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून काम करून घेत आहे. मानधन या गोंडस नावाखाली फसवणूक करत आहे. यावेळी शुभांगी पाटील, दिलदार मुजावर, शोभा महाडिक, अर्चना कांबळे, वर्षा लवटे, भारती बोलाईकर, आकाताई पाटील, रेखा पाटील, विद्या प्रभावळे, वैशाली चव्हाण, जयश्री बंगडे, भारती चव्हाण, पूजा पडळकर, उषा मगदूम, बनाबाई वाडकर यांच्यासह अनेक अंगणवाडी सेविकाताई मोठ्या संख्येने उपस्थित या ठिकाणी होत्या. पोलीस सेविकांत झटापट. अंगणवाडी सेविकांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी त्यांना अडवले. त्यामुळे सेविका आणि पोलीस यांच्यात झटापट झाली. त्यानंतर पोलिसांनी अंगणवाडी सेविकाताईंना ताब्यात घेतले. मानधन नको तर वेतन द्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधन नव्हे तर वेतन देण्यात यावे. सरकारी वेतन श्रेणी लागू करण्यात यावी. सर्वोच्च न्यायालयाने 2 वर्षापूर्वी दिलेल्या अंतिम निकालानुसार सरकारी वेतन श्रेणी, महिला निर्वाह निधी, महागाई भत्ता, ग्रॅज्युटी, पेन्शन आणि सामाजिक सुरक्षा इत्यादी सर्व लाभ सामाजिक सुरक्षा इत्यादी सर्व लाभ देण्यात यावेत. प्रत्येक 6 महिन्यांनी कर्मचाऱ्यांना महागाई निर्देशांकानुसार वेतनवाढ देण्यात यावी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या वेतनाच्या निम्मी पेन्शन देण्यात यावी, तसा कायदा करावा. यासारख्या मागण्या यावेळी अंगणवाडी सेविकातांनी या ठिकाणी केल्या. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि मित्रांनो, आज अंगणवाडी सेविकातांबद्दल आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा मी सकाळीच अपलोड केला आहे, तोही एकदा तुम्ही पाहून घ्यावा, मी अशी सर्वांना विनंती करेल. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड बातमी GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.